या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रत्येक घोटाळ्यामध्ये शेवटी ज्या पद्धतीनं कुठल्याही तपास यंत्रणेवर दबाव येतो, त्याच पद्धतीची तपास यंत्रणेवर दबाव येण्याची जी घटना आहे ती नागपूरच्या एस आय टीवर देखील होत आहे. नागपूर बोगस शिक्षक भरती प्रकरणी पोलीस आयुक्तांनी जी नागपूर विभागापुरती एस आय टी स्थापन केली होती आणि त्या एस आय टीच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास अठरा आरोपींना अटक करण्यात आलं आणि अनेक आरोपी, संस्थाचालक, मुख्याध्यापक हे रडावर असताना रडारावर असताना अचानक एकाएक आज जो तपास अधिकारी होत्या सुनीता मेश्राम यांना बडतर्फ करण्यात आलं. त्या तपासातून बडतर्फ म्हणजे त्यांची उचलबांगडी करण्यात आली, तपास अधिकारी म्हणून त्यांना त्या ठिकाणाहून हटवण्यात आलं आणि हा संपूर्ण तपास dcp राहुल मदने यांच्याकडे गेलेला आहे. एसीपी सुनीता मेश्राम यांच्याकडे हा तपास होता. बेसिकली राहुल मदने यांच्या अंडरमध्येच त्या काम करत होत्या. राहुल मदनेच अगोदरपासून तपासा तपास प्रमुख होते, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये जो काही तपास सुरू होता, आरोपींचा शोध घेणे होते, पी सी आर मिळवताना जो काही चार्जशीट दाखल करावी लागत होती त्या चार्जशीटमध्ये सुनीता मेश्राम या सगळं कामकाज बघायच्या. आरोपींना पी सी आर मिळवणं, त्यांचा शोध घेणं, त्यांचा मोबाईल ट्रेस करणं, त्यांची अटक करणं, इथपर्यंतचा सगळा तपास हा सुनीता मेश्राम, एसीपी सुनीता मेश्राम करत होत्या. परंतु अचानक त्यांना या एस आय टीमधून आणि या तपासातून का बाहेर करण्यात आलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो यामध्ये कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे जे भाजपा कार्य कार्यकर्ते दिलीप धोटे यांना जी अटक झाली, या अटकेपासून त्यांच्यावर दबाव आला आणि त्यांना शेवटी त्या ठिकाणाहून बाहेर जावं लागलं. एस आय टीमधून सुनीता मेश्राम यांचं बाहेर जाणं म्हणजे आता जे काही अधिकारी, जे काही नेते यामध्ये अटकणार होते, आता कुठंतरी त्यांना यामधून दिलासा मिळणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सुनीता मेश्राम यांनी आतापर्यंत जवळपास अठरा लोकांना अटक केली होती. यामध्ये अनेक उपसंचालक लेवलचे अधिकारी होते, मोठमोठे अधिकारी होते आणि त्याच पद्धतीने भंडारा येथील एक संस्थाचालक होते, नागपुरातील दिलीप धोटे यांना देखील त्यांनी अटक केली होती. त्याच पद्धतीने त्यांनी निलेश वाघमारे आणि सतीश मेंढे हे जे दोन आरोपी आहेत, या हे जे फरार आरोपी आहेत यांचा देखील अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला आणि त्या येत्या दोन तीन दिवसामध्ये त्यांना देखील अटक करणार होत्या. त्यांना त्या आमचं देखील त्यांच्याशी वारंवार याविषयी बोलणं होत होतं आणि त्यांना आम्ही देखील प्रश्न केला होता की या दोन लोकांना तुम्ही अटक कधी करणार, तर त्यांनी सरळ सांगितलं होतं की त्यांची अटकपूर्व जामीन अर्ज त्यांनी केलेला आहे, तो नामंजूर होणार आहे आणि तो जर का नामंजूर झाला तर आम्ही त्यांना लगेच अटक करू, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा लगेच प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीचा फीडबॅक देखील त्यांच्याकडून आमच्यापर्यंत नेहमी येत होता. आणि त्याच पद्धतीने अनेक जे वेगवेगळ्या या जिल्ह्यामध्ये आणि या विभागामध्ये वेगवेगळ्या पातळीवर जे काही एजंट्स लोक काम करत होते आणि त्यांच्यापर्यंत ज्या काही तक्रारी आलेल्या होत्या त्या सगळ्या एजंटपर्यंत पोहोचण्याचं काम सुनीता मेश्राम करत होत्या आणि या सगळ्या लोकांना जवळपास अटक करण्याची आणि त्यांना चौकशीला अनेक लोकांना त्यांनी चौकशीला देखील बोलावलं होतं. पुढच्या सोमवार, मंगळवार, बुधवार असे तीन ते चार दिवसामध्ये त्यांनी अनेक लोकांना कालपर्यंत सांगितलं होतं की तुम्हाला चौकशीला यावं लागणार आहे. परंतु अचानक आज त्यांची त्या ठिकाणाहून उचल मागणी झालेली आहे, त्यांना तपासातून हटवण्यात आलं आणि आता राहुल मदने, dcp राहुल मदने हे तपास करणार आहेत. dcp राहुल मदने हे देखील या घोटाळ्यामधील तपासामध्ये त्यांनी देखील मेश्राम यांना सहकार्य केलेलं आहे, त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये हा सगळा तपास सुरू होता. परंतु ज्या पद्धतीने स्वतः पुढाकार घेऊन मेश्राम यांनी ही सगळं कार्यवाही केली आणि त्यांच्यावर दिलीप धोटे यांची अटक झाल्यानंतर आता कुठेतरी त्यांच्यावर दबाव आला आणि दबाव आल्यानंतर आता त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर करण्यात आलं. आता हा तपास पुढे मग कशा पद्धतीने जाणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण जर का कुठल्या भाजपाच्या कार्यकर्त्याला अटक झाल्यानंतर जर का अशा पद्धतीची एक घटना घडत असेल तर हा तपास नेमका कशा पद्धतीने पुढे जाणार याचा अंदाज देखील आता आपण लावू शकतो. या एस I टीवर कोणाचा दबाव येत आहेत का, कोणाच्या दबावाखाली ही एस I T काम तर नाही करत आहे, हे सगळे प्रश्न आता शोधणं गरजेचे आहेत. कारण या पुढच्या काळामध्ये आता दिलीप धोटे यांचं सांगायचं झालं तर यांना पी सी आर मिळाला होता, परंतु त्यांचा सगळा पी सी आरचे दिवस हे मेयोच्या रुग्णालयामध्ये गेले. त्यांची शुगर वाढली असं दाखवून आणि शुगर वाढल्याचं असं सांगून त्यांना मेयो रुग्णालयात ठेवण्यात आलं आणि आता त्यांचा पी सी आर पण संपला, त्यांना आता न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलं. त्यामुळे आता चौकशीची आवश्यकता नाही का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलिसांनी वाढीव पी सी आर का घेतला नाही, पोलिसांनी अधिकची चौकशी त्यामध्ये का केली नाही, त्यांना न्यायालयीन कोठडी कशी काय मिळू दिली, हा देखील प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं आतापर्यंत अटक झाल्या या सगळ्या अटकेमुळे सर्वत्र खळबळ माजली होती. अनेक राजकीय नेते यामध्ये अडकण्याची शक्यता होती, यामध्ये सत्तेतील जवळ असणारे लोक देखील होते. त्यामुळं कुठेतरी या तपासावर आणि या अटकेवर कुठेतरी अंकुश लावण्याची गरज होती आणि त्याच पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करत या जो तपास अधिकारी वेगाने काम करत आहोत आणि या तपासाला पुढे नेत आहोत, त्या तपास अधिकाऱ्यालाच जर का बाहेरचा रस्ता दाखवला तर हा तपास आता पुढे कसा जाणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं आता येणाऱ्या काळामध्ये हा तपास कसा होणार आहे आम्ही देखील या प्रकरणावर तर लक्ष ठेवून आहोत. परंतु ज्या पद्धतीने येणाऱ्या काही काळामध्ये सुनीता मेश्राम यांच्या रडारावर काही शिक्षक होते, काही संस्थाचालक आणि मुख्याध्यापक होते, त्याच पद्धतीने अनेक सेटर जे होते ते देखील होते त्यांच्या रडारावर. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये त्यांच्या देखील चौकशा होणार होत्या, त्यांच्या अजेंड्यावर ते सगळं होतं. आणि सतीश मेंढे आणि निलेश वाघमारे यांची देखील अटक अटळ होती सुनीता मेश्राम यांच्या हातून, परंतु आता त्यांना तपासातून बाहेरच केल्यानंतर आता हा सगळ्या गोष्टींवर पडदा पडतोय, त्यांना आता त्या ठिकाणाहून बाहेर जावं लागत आहे. आता डीसीपी राहुल मदने हे देखील त्याच पद्धतीनं काम करणार आहेत का, की यामध्ये कुठलं नवं वळण मिळतं का? कारण डीसीपी राहुल मदने यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सर्व एस I T होती आणि त्यांनी देखील सुनीता मेश्राम यांना सहकार्य करत त्यांना कारवाई करण्यास मोकळीक दिली होती, परंतु आता त्यांना बाहेर केल्यानंतर हा सगळा तपास आता पुढे नेण्याचं काम डीसीपी राहुल मदने यांच्यावर आहे. तर आम्ही देखील या घटनेवर लक्ष ठेवून आहोत आणि या संदर्भात जर काही तुमच्यापर्यंत देखील अपडेट्स येत असेल तर ते सुद्धा आम्हाला कळवा. आम्ही देखील वेगळ्या पद्धतीचे अपडेट्स तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.